नवीन शिक्षक संच धोरणाविरोधात राज्यभरातील शिक्षक संघटना आता आक्रमक होत रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली आहे. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. शासनाने आणलेले नवीन शिक्षक संच धोरण ग्रामीण गोरगरीब मुलांच्या शिक्षण हक्कांवर गदा आणणारे आहे. या धोरणामुळे हजारो शिक्षकांच्या नोकऱ्यांवर गदा येणार आहे. त्यामुळे हे धोरण तातडीने रद्द करावं, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
महाराष्ट्र शासनाचा 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा अन्यायकारक GR आहे, ज्याच्यामुळे ग्रामीण भागातील जे शिक्षण आहे ते उद्ध्वस्त होणार आहे आणि त्याला पटाची अट लावलेली आहे. संच मान्यता ही आधारशी लिंक केलेली असल्याकारणाने आणि आधारच्या बाबतीत जे पालक आहेत, पालकांच्या काही अडीअडचणी असतात आणि त्याच्यामुळे विद्यार्थी जरी शाळेत असले तरी आधार लिंक न झाल्यामुळे त्यांची पटसंख्या कमी दिसते आणि त्या आधारे संच मान्यता केल्याने त्याचा अन्याय म्हणजे शिक्षकांची संख्याही कमी होते आणि विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार आहे आणि एक प्रकारे ग्रामीण भागातील जे शिक्षण आहे ते उद्ध्वस्त होणार आहे. आणि हा अन्यायकारक संच मान्यतेचा GR रद्द करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्यभरामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये एक दिवसाचं धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.